नजर को नजर की नजर ना लगे, कोई अच्छा इस कदर ना लगे. देखा है उस नजर से, नजर से तुझे कभी नजर ना लगे. नजर को नजर की नजर ना लगे, कोई अच्छा इस कदर ना लगे. देखा है उस नजर से, नजर से तुझे कभी नजर ना लगे.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन इंटरेस्टमध्ये. तर फायनली मित्रांनो, व्हिडिओ एकदम जबरदस्त व्हीएनच्या स्कॅनरवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेले आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक करता नाही करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स एडिटिंगचे V N Q R codes आणि अलाइट मोशनचे ट्युटोरियल जो तो देत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला लागल्यावर आपल्या व्हीएनचा क्यू आर कोड आहे ना तो या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा आणि क्यू आर कोड सापडल्यास आपल्याला लगेचच स्क्रीनशॉट काढून घ्या. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला आहे ना प्ले स्टोअरवर व्हीएनचा ॲप आहे ना ते डाउनलोड करायचे, ओपन करून ते डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचे. त्यानंतर ना अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. त्यानंतर इथे थ्री डॉटच्या शेजारी एक स्कॅनरचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करून ते परमिशन अलाव करून कोपऱ्यातल्या अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला जो क्यू आर कोड आहे ना तो सिलेक्ट करायचा आहे, पण त्याआधी आपल्या मोबाईलचा डाटा ऑन असणं गरजेचं आहे. त्यानंतर इथे डाउनलोडचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून व्ही एन फ्लो एक फाईल एक ओपन होईल व्ही एन फ्लो फाईल म्हणून. त्या फाईलला सुद्धा आपल्याला डाउनलोड करून यूज टेम्पलेटवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला कोणताही एक फोटो सिलेक्ट करून रिप्लेसवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे नेक्स्टवरती क्लिक करायचे. तर इझिली हा व्हिडिओ जो तो आपला बनवून रेडी होऊन जाईल. तर एक वेळेस इथे प्ले करून पाहू शकता मित्रांनो. तर आता इझिली हा व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी एक कोपऱ्यातल्या इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी वाढवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर इझिली हा व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आज व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला असे व्हीएनचे क्यू आर कोड्स आणि अलाइट मशीनचे ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.